पोलीस भरती प्रक्रियेत मैदानी चाचणीला बुधवार 19 जूनपासून सुरुवात झाली. पहिल्या दिवशी 500 उमेदवारांना बोलवण्यात आले होते. त्यापैकी 342 उमेदवार भरती प्रक्रियेसाठी उपस्थित होते. यापैकी 281 उमेदवार मैदानी चाचणीस पात्र ठरले. शारीरिक मोजमाप व कागदपत्र तपासणीत 61 उमेदवार अपात्र झाले. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील अश्वमेध मैदानावर पहाटे 4 वाजल्यापासून भरती प्रक्रियेला सुरुवात झाली. बुधवारी 500 उमेदवार बोलवण्यात आले होते. सुरुवातीला उमेदवारांची उंची, छाती मोजण्यात आली. त्यानंतर कागदपत्र पडताळणी झाली. मैदानी चाचणीत 100 मीटर धावणे, 1600 मीटर धावणे आणि गोळाफेक आदी प्रकार घेण्यात आले. भरती प्रक्रिया निष्पक्ष, पारदर्शक पद्धतीने व्हावी यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जात आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. गुरुवारी 20 जूनच्या मैदानी चाचणीसाठीही 500 उमेदवारांना बोलवण्यात आले आहे.